सनासन पब्लिक साइड में हो जाओ भाई. डोंगरे मामा का गाडी आया है. कदाचित भविष्यातील इंडियन क्रिकेट टीमच्या ह्या मुली स्मृती मानधना, हरमीत कौर असू शकतात. तर मित्रांनो, आज आपल्याला मिळालेलं आहे बघा भविष्यातली इंडियन क्रिकेट टीमचं सामान, डायरेक्टली बॅट वगैरे पूर्ण आहेत. चला तर गाडी पॅक करूया व फास्ट निघायचंय आपल्याला. राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Dongre MaMa Vlogs आणि मी स्वतः डोंगरे मामा तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. आपण सकाळी आलो होतो मित्रांनो पुण्यात, आपली गाडी खाली झालेली आहे आणि आपल्याला लगेच बुकिंग मिळालंय बडोदा. कदाचित भविष्यातील इंडियन क्रिकेट टीमच्या ह्या मुली स्मृती मानधना, हरमीत कौर असू शकतात. त्यांचं पूर्ण क्रिकेट सेटअपचं जे सामान असतं ते आपण घेऊन चाललोय मित्रांनो. चला तर निघायचंय. तर मित्रांनो, आपण थांबलो आहे राजगुरुनगरच्या थोडस बॅक साईडला आंबेडन चौकाच्या समोर जेवण्यासाठी. समाधान ढाबा आहे मित्रांनो इथं आणि इथं चिकन मटन वगैरे अतिशय व्यवस्थित दरात मिळतं. तर मित्रांनो, आपण जेवायला थांबलोय समाधान ढाब्यावरती. हा ढाबा आहे राजगुरुनगरच्या थोडस पाठीमागे. आपण मागवलेली बघा चिकन थाळी. चला तर जेवण करतोय समाधान ढाबा. तर आपलं जेवण वगैरे झालेलं आहे मित्रांनो, आपल्याला निघायचं पण आहे बडोद्यासाठी, कारण दिवस आहे तोपर्यंतच आपण चालणार, नंतर सापुताऱ्यामध्ये धुकं वगैरे असतं. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय सापुतारा घाटात. तर मंडळी, आपण आता पोहोचलोय सापुतारा घाटात. इथं रात्रभर या हॉटेल चालू असतात मित्रांनो. चला तर तुम्ही बघू शकता आपण बडोद्यामध्ये पोहोचलो आहे. हे क्रिकेटचं किट आहे आपल्या गाडीमध्ये, हे बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, आपल्याला पार्टीनं टायमिंग दिला होता सकाळी 6चा, आपण 5:30 वाजताच हॉटेलमध्ये पोहोचलो आहे. चला तर खाली करूया या किट, त्यानंतर आपल्याला जायचंय गोल्डन चौकडीला. आणि तुम्ही जस्ट हॉटेल पण बघू शकता, हॉटेल खूप मोठं आहे यार. चला तर गाडी खाली करून घेऊ. आपण किट आणल्या होत्या ते बी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या बडोद्यासाठी. बडोद्यात खूप मोठी अशी स्पर्धा होणार आहे मित्रांनो.
आणि तुम्ही हे बघू शकता महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. सूर्यदर्शन झालेलं आहे मित्रांनो आज आपल्याला बडोद्यामध्ये, गुजरातमध्ये. आणि सूर्यदर्शन झाल्यानंतर आपण सूर्याच्या पहिल्या किरणाच्या बरोबर आपली गाडी बडोद्यात या हॉटेलला खाली केलेली आहे. चला दाखवतोय तुम्हाला हॉटेल. या हॉटेलचं हे रिसेप्शन. तर मित्रांनो तुम्ही माझ्या पाठीमाग बघूही शकता हॉटेल. मजा नाही म्हणते ना, क्रिकेटरचं खरं आयुष्य खडतर असतं. हॉटेल, ही आपली गाडी. तर मित्रांनो हे बघा साइड व्ह्यू हॉटेलचा आणि ही आपली नेहमीप्रमाणे गाडी. चला तर गाडी तर खाली झाली या, आता गोल्डन चौकडीला जायचंय. पूर्ण रात्र झोपलो नाही राव, पार्टीनं झोपू नाही दिलं, भाडंही ठीकठाक दिलं होतं. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, नवीन हॉर्न बसवत आहे आपण आपल्या गाडीला. हा घेतलाय आपण रूटचा. आता नुसता काय धिंगाणा रोडला. आणि हा भैया झाला अर्ध्या घंट्यापासून परेशान आहे बघा, किती अर्ध्या घंट्यापासून परेशान आहे गाडीला हॉर्न बसवण्यात, कारण की BS6 ची गाडी मित्रांनो आपली 2022 ची. परंतु तुम्ही बघू शकता इकडं बॉनटमध्ये जागा खूप कमी दिलेली आहे. तर चला हॉर्न बसवूया, त्यानंतर वाजून पण बघूया यार, कारण वाजला पण पाहिजे. सनासन पब्लिक साइड में हो जाओ भाई, डोंगरे मामा का गाडी आया है. तर मित्रांनो आपण गाडी खाली केली बडोद्यामध्ये आणि आलोय बघा प्रीती रोडवेज या ठिकाणी. आपला नेहमीचा ऑफिस आहे मित्रांनो. आणि या ठिकाणावरून आपल्याला जो लोड पाहिजे ना तोच मिळतोय, म्हणजे ऑल इंडिया. आणि चला तर तुम्हाला ट्रान्सपोर्ट वाले भाऊ पण दाखवतोय. हे आहे देवेंद्र शर्माजी, प्रीती रोडवेजचे मालक. आणि मित्रांनो आपण हॉर्न वगैरे बसवल्यानंतर बघूया आपल्या गाडीसाठी धंदा. तर मित्रांनो, या जेवण करण्यासाठी बडोदा हे आपण गोल्डन चौकडीमध्ये थांबलेलो आहे मित्रांनो. आणि आपण बोलवलेला आहे दाल मखनी, रोटी, कांदा आणि नेहमीप्रमाणे चहाच. हिवाळा चालू आहे पण गुजरात मध्ये खूप गरम होते मित्रांनो. चला तर जेवण करूया. तर मित्रांनो, आपण बडोद्यामध्ये आहे आणि आपल्याला भेटलेत हे पुण्याचे मामा. अमोल कडू. राहायला कुठे आहे पुण्यात?
पुण्यात धायरीला.
धायरी, वडगाव धायरी. वडगाव धायरीचे मामा भेटलेत मित्रांनो. त्यांच्याकडे आहे 14 फूट. त्यांचा मुलगा काल भरून गेलाय पुण्यासाठी आणि आज मामा स्वतः चालले. पण त्यांच्या गाडीला देखील स्टार्टरचा प्रॉब्लेम झालाय थोडा, त्यामुळे हे जे दुकान दिसतंय ना तुम्हाला, तर हे दुकान आहे मित्रांनो गोल्डन चौकडी बडोदा.
इलेक्ट्रिक.
स्वस्तात नाही म्हणते ना, पण रिजनेबल रेट मध्ये काम करून देतात. पैसे घेतात पण काम करतात. आणि जसा सूर्याची किरण, पहिली किरण आपल्याला दिसली, तशीच आपली गाडी ही खाली झालेली आहे. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो डोंगरे मामा या चॅनलला.